हिंदू सूर्य maharana pratap जयंती निमित्तानं अमळनेर मोहीम व्याख्यानासाठी मी अमळनेरला येणार याचीही बातमी वृत्तपत्रामध्ये आली. आयोजकांनी सांगितल्यानुसार लाखो लोकांसमोर मी बोलणारच या माझ्या पुस्तकाच्या 110 प्रती सोबत घेऊन आईचा नमस्कार करून माझ्या गाडीनं मी अमळनेरकडे निघालो. अमळनेर शहरात पोहोचताच व्याख्यानाचे फलक जागोजागी डोकावत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राणा प्रतापांना अभिवादन, यानंतर शाल, फेटा, स्मृतिचिन्ह देऊन माझा सत्कार आयोजकांनी केला आणि लगेच माझ्या व्याख्यानाला सुरुवात झाली. राणा प्रतापांचा अपरिचित अशा इतिहासाची मांडणी इतकी ओघावती केली की श्रोते मंत्रमुग्ध होऊन एक एक शब्द मनापासून ऐकत होते. जसा ऋषीमुनींच्या आश्रमामध्ये ज्ञानयज्ञ सुरू असतो तसेच हे व्याख्यान होते. व्याख्यानाचा प्रत्येक शब्द श्रोत्यांच्या मनात जणू ऋग्वेदाच्या ऋचांसारखा अंकित होत होता. हशा आणि टाळ्या यांनी सभागृह भरून गेलं होतं, अगदी मंत्रमुग्ध झालं होतं. यानंतर सुमारे 100 गुणवंतांचा सत्कार स्मृतिचिन्ह व माझे लाखो लोकांसमोर मी बोलणारच हे पुस्तक देऊन करण्यात आला. श्रोत्यांच्या मनाला भिडलेलं व्याख्यान संपलं होतं, पण त्याचा प्रभाव प्रत्येकाच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. अनेक श्रोते पुढे येत होते, हसऱ्या चेहऱ्यांनी कौतुक करत होते आणि या सुंदर क्षणांचं स्मरण म्हणून एकत्र छायाचित्र घेत होते. खरं सांगायचं तर माझे शब्द संपले होते, पण लोकांच्या भावना मात्र बोलत होत्या. खास भुसावळहून आलेले प्राध्यापक मंगलसिंह राजपूत यांच्या भेटीनं विशेष आनंद झाला. व्याख्यानानंतर आमदार श्री अनिल भाईदास पाटील यांनी आमच्यासोबतच भोजन केले. त्यांचा साधेपणा खूप भावला. यानंतर आमचे पाहुणे सचिनदादा शिंदे व ताई सौ प्राजक्ता शिंदे यांच्या घरी रात्री मुक्कामी थांबलो. दुसऱ्या दिवशी अनेक वृत्तपत्रांनी याची चांगलीच दखल घेतलेली मला दिसून आली. मला व्याख्यानाला बोलवल्याबद्दल राजपूत एकता मंचच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार.